का काय आलं?
अहो, आपली शेजारीण ना आज खूप टेन्शनमध्ये होती.
का काय आलं तिला?
अहो, तिचं ना तिच्या नवऱ्यासोबत खूप मोठं भांडण झालं. खरं तिचा नवरा ना खूप नालायक आणि हरामखोर आहे.
खरंच तू बोलते, लय म्हणजे लय हरामी आहे तो.
पण तुम्हाला एवढं रागराग करायला काय झालंय?
तसं नाही ग, पण जरा तो ना जरा जास्त जरा हरामीच आहे थोडासा. प्रत्येक वेळेला सारखा तिला मारत असतो, भांडणं करत असतो तिच्याबरोबर. आणि सारखं मी ऐकतो ना इथं, मला कधी कधी ऐकायला येतं इथं ग.
हा, ते पण तुमचं बरोबर आहे. ती म्हणतच होती मला की असल्या माणसासोबत लग्न होण्यापेक्षा एखाद्या सैतानासोबत लग्न झालं असतं तर बरं झालं असतं.
<laughs> किती आश्चर्याची गोष्ट आहे ना. लहानपणी ना माझे आई वडील पण मला शैतानच म्हणायचे ग.